फ्रेंड्स, बेट फिशिंगला बघा फिंगर मार्क तांब लागली, तगडी तांब लागली, खतरनाक तांब लागली, पक्की चरबीवाली आहे. तर फ्रेंड्स, तर खूप दिवसांची आलो स्पॉटवर. आज मूड झाला बेट फिशिंगचा. आपण बेट फिशिंगसाठी आणलं मास, जिवंत मासात बाटली. तर या हे लावून आपण बेट फिशिंग करणार आहोत. पाणी भरतंय बघा, इथून इकडे चाललाय. तर आपण दोन करंटच्या मध्ये टाकलाय. आपला सिंकर मेन लाईन मध्ये आहे आणि खाली गल आहे, तर अटकणार तर नाही जास्त करून. आणि छोटा गल लावलाय, तर बघूया काय भेटतंय. तर बघा हा बेट आहे आपला, जिवंत आहे, लाईट बेट खेळता. एकदम छोटा गल लावला. लागा लागा काहीतरी लागला बेट फिशिंगला, पहिला मासा लागला आपल्याला. लागला लागला लागला. आपण स्लो स्लो होतोय. थिन ग्रुपर आहे, तांब असते तर पक्क झटका मारला असता. तांब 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 आहे, फिंगर मार्क लागली आपल्याला मस्त बेट फिशिंगला. काय सेट केलंय हात, आपण खाऊन दिली. बेट फिशिंगला ना खाऊन द्यावं लागतं. खतरनाक फिंगर मार्क लागली. काम पच्चीस, काम पच्चीस. लागली फ्रेंड्स, परत एक कॅच लागली आपल्याला, काम लागली. काम पच्चीस, काम पच्चीस. आपण स्लो स्लो ओढतोय, मस्त काम लागली. शिंगाड कॅटफिश, कॅटफिश आहे, मला वाटलं तांब आहे, मस्त कॅटफिश लागली. चला काढूया कॅटफिश. फ्रेंड्स बाईट आहे. आपण आहे ना जेव्हा बेट फिशिंग करतो ना, घाई नाही करायची ओढायला, आपोआप मासा फसत. शिंबोरी वाटता मोठ्या लागले आपल्याला, त्या मोठ्या पहिला का काय लागले आपल्याला. पक्का बसलाय स्टोन क्रॅब.
फ्रेंड्स आलो स्पॉटवर, बेट फिशिंग टाइम. आपण बेट आणलाय मासात, याचा कल्याणचा गोरम असं. याच्यावर करू आपण फिशिंग. ग्लास मिनो बोलतो याला, जिवंतच लाईव्ह टाकणार आहोत आपण. एकदम छोटा हुक लावला, पाणी सुटतोय, आपण या साईडला टाकलाय. बघू आता काय भेटत. बॅग नॉर्मल हुकचा ठेवलं, एवढाच टाईट ठेवला. कॅच लागली. हे काय आलाय? ग्रुपर आलाय, ग्रुपर, स्मॉलेस्ट ग्रुपर. मस्त काढलाय. लावलेली कोलंबी.
एवढा मोठा.
परत ग्रुपर लागलाय. मोठा मोठा ग्रुपर लागायला लागलेत. बघा किती मोठा आहे. बेटला लावली आपण कोलंबी. कोलंबीची साईज वेगळी ना, तुम्ही सांगितलं हे पकडापेक्षा जवाला झालं असतं. जवाची कोलंबी आपण लावती बेटला. तर स्कोर झाला दोन ग्रुपर. संडे स्पेशल आहे ना, बघा किती अँगलर जमला. इथं दोन हात, जेटी बदली तिकडं आहात, त्या साईडला पण आहात, त्या साईडला आहात, खाली दोन आहात. अजून बघा, अजून या साईडला एक गाडी आहे, त्याच्या सहा अँगलर आहात. चालू आहे संडे स्पेशल फिशिंग. आणि बघा हँडलाईनला काय लागलाय, सरबा मस्त मोठी साईज लागली. फ्रेंड्स बेट फिशिंगला बघा फिंगर मार्क तांब लागली, तगरी तांब लागली, खतरनाक तांब लागली, पक्की चरबीवाली आहे. घरचा तांब इथला गेलाय ना तर तिथं अटकलाय, दोघ जण वाटतात. अँगलर करते फिशिंग. आता या संडे स्पेशल पवाला उतरलं दोघ जण. संडे स्पेशल पवाची मजा. काहीतरी कारते बुरींशी खोलय पाणी द्या, बुरी मारून पवत चाललाय.
पक्का मोठा डोमा लागलाय. आवरेज आणि घास अटकवून ठेवलेला. बरं लागले, बघूया किती मोठा आहे. होय होय होय, ग्रुपर ग्रुपर लागलाय. कोलबी लावलेली. तर फ्रेंड्स आपण सर्फवेट लावलाय, कास करतो. पक्के लांब कास केलाय, बघूया काय लागतंय. लागली वाटतं आपल्याला, बघूया. मोठी शिंगायला लागली. होय, मोठा शिंगायला लागले आपल्याला. <laughs> जरा धनकी कॅश फिश लागली. सब बेटला सब सेटअप लावलेला, खतरनाक. तगडी कॅटफिश. हँडलाईन फिशिंग चालू आहे. सहा सहा फिशरमन बसलं. हँडलाईनला कोलबी आणि माकली लावली. कॅच लागली. ढोमा, गोल्डन ढोमा लागलाय. तर हँडलाईनला आलाय ढोमा. हम्म हम्म हम्म. आई उमर नरे नरे गोल्डन ढोमा.
घुमर घुमरला नर आहे, नर आहे.
अरे नाही माझा आहे. पण जेटी जवळची गेम चालू झाली. पाणी भरती लागलाय ना, मोठी डोमे लागायला लागली.
सावकाश.
तिघ बसलेलं, तिघही अख्खी पिशवी भरली. बघा, दणकी पिशवी भरली. सगळी डोमी लागली, मोठी मोठी डोमी लागली सगळी. साईज बघा, मोठी साईजची डोमी लागली. पेट आहे कोलंबी, कोलंबीला पटकन लागतं.
बघते ना, जास्त बोलतो टाकते.
परत लागलाय डोमा एक. मनोज अँगलर.
पाहिजे तुला? तुला पाहिजे काय रे? टाक खाली.